समर्थ व्यंकटनाथ पब्लिक स्कूलमध्ये विज्ञान प्रदर्शन व प्रयोगशाळेचे उद्घाटन. पाहण्या अगोदर सूर्यवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. देवगाव रंगारी येथील समर्थ व्यंकटनाथ पब्लिक स्कूल येथे विज्ञान प्रदर्शन व नवीन प्रयोगशाळेचे उद्घाटन शाळेचे अध्यक्ष प्रभाकर वैद्य आणि शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता जोशी यांच्या हस्ते करण्यात आले. विज्ञान प्रदर्शनात इयत्ता पहिले ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी विविध वैज्ञानिक प्रयोग सादर केले. या प्रयोगांमध्ये सौर ऊर्जा, सूर्यमाला, पाण्याची घनता, पचनसंस्था, हवा प्रदूषण, गतीचे प्रकार, ज्वालामुखी, दुर्बीण इत्यादी महत्त्वाचे विषय घेतले होते. विद्यार्थ्यांनी अत्यंत उत्स्फूर्तपणे या प्रदर्शनात भाग घेतला आणि आपले कौशल्य दाखवले. विज्ञान शिक्षिका अश्विनी सोनवणे व सविता काळवणे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांचे कौतुक केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सोनाली गोरे, अश्विनी गोरे, अशोक गायकवाड, पूजा भांडवलदार, बाळासाहेब कसबे, सविता पवार, अस्मिता सातदिवे, वर्षा मुंजा, सुरेखा सुलताने, वैशाली कदम यांचे तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संजय बेळे, मनीषा बेळे, ज्योती तोडकर, पूजा जाधव आणि सर्व विद्यार्थ्यांचे सहकार्य लाभले. या विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन विद्यार्थ्यांच्या विज्ञानावरील प्रेम आणि कौशल्य वृद्धीकरणासाठी महत्त्वाचे ठरेल, असे प्रतिपादन संस्थेचे अध्यक्ष प्रभाकर वैद्य यांनी केले. सूर्यवार्ता न्यूजसाठी संतोष गंगवाल, देवगाव रंगारी, तालुका कन्नड.